हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज नवरात्राची तिसरी माळ आहे. हार करायचा आहे देवीच्या फोटोला, माळ पण करायची आहे. बघा लेकानं फुलं आणून दिलेत, माळा करते, हार पण करायचा आहे. रांगोळी वगैरे काढायची, सकाळचं हेच काम असतं, पूजा वगैरे, रांगोळी काढायची, माळवात करायची. माळ करून घेते, दोन्ही मिक्स करते. माळ केली बघा. धान बघा उगवायला लागलं मस्त. तिसरा दिवस आहे आज, तिसरी माळ. वेणी घालून घेतली, जुनी वेणी काढून ठेवली. हे माळ घातली असं. थोडीशी रांगोळी काढून घेते अंगणात. आज जरा थोडासा पाऊस कमी वाटतोय. थोडी रांगोळी काढून घेतली. जरा रांगोळी काढली तर बरं वाटतं थोडं उंबरट्यावर. पाऊस पडला की जाते ती लगेच, हरकत नाही. पूजा वगैरे आटपली सगळी. फराळाचं करायला घेते. भगर घेतली बघा, अर्धी वाटी मिरच्या, एक बटाटा घेतला आहे. हे जाडसर शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे. अर्धीच वाटी भगर घेतली आहे. बटाटा धुवून घेतला चिरून, भगर धुवून घेतली. मला एकटी पुरतंच करायचं तर भरपूर होती भगर, खूप फुलते. तूप घातलं बघा एक चमचा. दोन मिरच्या चिरून टाकते. आपल्याला किती तिखट करायचं आहे त्याप्रमाणे टाकायच्या मिरच्या. तुम्ही जिरं वापरत असाल तर जिरं घाला. आम्ही वापरतो जिरं उपवासाला, मी घालते जिरं. कोणी कोणी घालत नाहीत. थोडीशी मिरची भाजली तेलात की हा बटाटा घातला. बटाटा चांगला परतून घ्यायचा. पटकन होते. आता नऊ दिवस उपवासाला वेगवेगळं काय करायचं, मग अशी भगर केली तर छान. बटाटा चांगला परतून घेतला. पाणी घालते बघा.
थोडंसं पाण्याला उकळी आल्यावर मग भगर घालायची, त्यात मीठ घालते. उकळी आली, भगर घालते आता ही धुतलेली. चांगलं हलवून घ्यायचं आणि थोडं एक दोन उकळ्या आल्यानंतर मग शेंगदाण्याचं कूट घालायचं. जरा थोडी शिजू देते. मध्ये मध्ये हलवायचं नाही तर ना त्याची अशी मध्ये गाठ होते भगरीची. आता हे शेंगदाण्याचं कूट घालते, जाडसर कुटलेलं आहे, अगदी बारीक नाही करायचं नाही तर मग जरा लगदा होतो भगरीचा. शिजू देते जरा आता मध्यम गॅस करून, झाकण ठेवते. उघडून बघते बघा, झाली भगर. चांगली हलवून घेतली. अगदी खूप घट्ट सुकी नाही करायची, नंतर मग तो लगदा होतो. हे बघा, किंचित ओलीच ठेवली. आता ही वाफेवर छान होऊन जाईल. आरती वगैरे झाली करून. हे बघा, भगर झालेली, नैवेद्य दाखवला. आता हळूहळू धान्य छान उगवायला लागले. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अशी झाली माझी पूजा वगैरे सगळं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.